बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक banjara.
banjara समाजाच्या हैदराबाद गॅझेटियर प्रमाणे एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून, सर्व तालुक्यातून तसेच विविध पातळीवर मोठ्या संख्येने आंदोलन तसेच मोर्चे काढून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना संबंधित अधिकाऱ्यांमार्फत निवेदने देण्यात येत आहे. हैदराबाद गॅझेटियर प्रमाणे एस टी आरक्षण मिळायलाच पाहिजे. मोर्चा आमचा थांबणार नाही, आवाज आमचा दबणार नाही. एकच मिशन, एस टी आरक्षण. आरक्षण मिळेपर्यंत banjara थांबणार नाही. वन नेशन वन रिझर्वेशन, जय सेवालाल, जय गोर banjara या जय घोषाने अवघा महाराष्ट्र दुमदुमून गेला आहे. अशाच प्रकारचा न भूतो न भविष्यती अशा विभागीय मोर्चाचे आयोजन करण्यासाठीची बैठक दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी Kalavati lawns, Jalgaon road, T V centre, Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी सकाळी अकरा वाजता या विभागीय मोर्चा नियोजन आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीला उपस्थित राहण्याचे आवाहन poharagad येथील धर्मगुरू आमदार डॉक्टर बाबूसिंग महाराज यांनी केले आहे. APN news साठी arjun pawar nulasawat, poharagad.
जय सेवालाल. तमाम banjara समाजानं विनंतीचं किंवा कळाय मारोचं का अठ्ठावीस तारखेनं ही आयवार सवार रविवार अठ्ठावीस तारखेनं विभागीय बैठक आयोजित करण्यात संभाजीनगरेनं. तो पोहरादेवीती धर्मगुरु कबीरदास महाराज, धर्मगुरु जितेंद्र महाराज, धर्मगुरु सुनीलजी महाराज, धर्मगुरु बाबूसिंगजी महाराज हम संपूर्ण होत आरेचा आणि आपण बी सभाव फेरण सम्या ही आपले सारू फेरण सम्याचं ओरे सारू एक विभागीय बैठक आपण आता लेअरचं तोरे सारू तंबी आव आणि हम बी आव. वो सारू जे वन आपण नाम रकाडेचा नियोजन आढावा बैठक सकल banjara समाज संपूर्ण भारतभर ठिकाण जोरो Kalavati lawns, Jalgaon road, T V centre, Chhatrapati Sambhajinagar. तो आपण बी आव आणि हम बी होता रेचा. जय सेवालाल.
एक banjara.
APN news, सत्य आणि सकारात्मक.